आदरणीय मालकाला त्या ठिकाणी माढ्यामधनं दोघापैकी कोणालाही उमेदवारी द्यावी, आमचा मंगळवेढ्यावर तर अधिकार आहेच, पण आता त्या एका एका घरातली दोन दोन आता प्रयत्न करायला लागलेत. आणि परिचारक असा आहे की असं घराणं आहे की गेल्या 50 वर्षात असं उदाहरण दाखवून द्या की दोन दोन वेळा आमदार होण्याची वेळ आली असताना पक्षानं सांगितलं म्हणून माघार घेतली, असं एखादं उदाहरण तुम्ही महाराष्ट्रामध्ये सांगा. मग आता यावेळेला आम्ही दोन उमेदवारांची मागणी केल्यावर अडचण काय आहे? प्रशांत मालकाला द्यावं त्यांनी मंगळवेढ्यामधून आणि उमेश मालकाला द्यावं माढ्यामधून. माढ्यामधली 42 गाव आमचे आहेत आणि आमचा कारखाना माढा मतदारसंघामध्ये तिथं आहे श्रीपूरचा, तिथली 14 गावं आहेत. आम्ही ऊस नेतोय, कामं करतोय, सगळ्या योजना राबवतोय आणि दरवेळेला मग सांगोला असेल, मंगळवेढा असेल किंवा मोहोळ असेल, ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये परिचारक मालक सांगतील तोच आमदार होतोय प्रत्येक वेळा. मग आम्हालाही आमचंही त्यांच्यावर त्याचा मागणं आहे, त्यांनी सुद्धा या वेळेला सगळ्यांनी थांबावं आणि आम्हाला दोन आमदार द्यावेत. पंढरपूरचं किती दुर्भाग्य आहे, एवढं तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि एकही आमदार नाही आपल्या पंढरपूर तालुक्यातला किंवा शहरातला, कोणच नाही. मग कुठंतरी आपण मागणी केली पाहिजे. सगळ्या पंढरपूर शहरामध्ये बोर्ड लागलेत भावी आमदार म्हणून, सगळ्या माढा तालुक्यात भावी आमदार म्हणून लागलेत, सगळ्या साड्या घोडीन वाटायला. मग एवढं मोठं काम करणारं नेतृत्व जर थांबत असेल, त्यांच्या मनात काय असू नसो, आमचा त्यांना एक आग्रह आहे की तुम्ही उभाच राहिलं पाहिजे या वेळेला, कारण ही वेळच अशी आहे. या वेळेला नाही तर पुन्हा कधी उभा राहणार आहे आम्ही? आम्ही तिकिटाची मागणी कुणाकडेच केली नाही, आमचे प्रशांत मालक ठरवतील. आम्ही त्यांना विनंती केली उभा राहायचं आहे, तुम्ही कुठं कुठं अपक्ष राहू द्या, भाजपमध्ये राहू द्या, नाहीतर तुतारीतनं राहू द्या, उभा राहणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि उभा राहायलाच लागेल असं आमच्या आग्रहाची भूमिका आहे. आता त्यांनी ठरवलं, सांगितलं मी यावेळेला असाच उभा राहणार, आम्ही मागं आहे, पण गप्प बसणार आहे म्हणलं तर आमची तक्रार आहे, मालकाला बसू देणार नाही, उभाच राहावं लागेल या वेळेला, कारण आमच्यावरती फार अन्याय होतो जर आमचा आमदार नसेल तर. म्हणजे आम्ही आमदार करायचं आणि पुन्हा त्यांच्याकडे आम्ही जायचं, असं चुकीचं होतं आहे. आणि त्या मतदान तुम्ही बघितलं आहे, एवढं इमोशनल मतदान असताना सुद्धा केवळ मालकामुळं तुमचे आवताडे आले. काय त्यांनी केलं नंतर आमच्या मालकाचं किंवा लोकांचं किती आम्हाला त्रास झाला असेल आमच्या पार्टीला किंवा परिवाराला, हे यासाठी आम्ही मालकाकडे विनंती आहे.
काय त्रास झाला आवताडेंमुळे?
काय विकास कामाच्या वेळेला आम्हाला तिथं गृहीत धरलं नाही, गृहीत धरलं नाही किंवा एखादं काम मालकाने कुठलं योजना सांगितली असेल तर त्यांनी स्वतःचीच योजना राबवल्या गेल्या. मग आमच्या मालकाने जे मतदान त्याला एवढं मतदान पडलं, पंढरपुरात 4000 मतं पडली अगोदरला, आणि नंतर कुठून आली एवढी मतं? म्हणजे स्पष्ट आहे ना कुणाची मतं पडली. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला दोन्ही ठिकाणी उमेदवारी द्यावी. बाकीच्या एका एका घरात दोन दोन, आता तीन तीन उमेदवाऱ्या मागायला लागल्या. तिकडं सावंत असताना इकडं दुसरा सावंत मागतोय, इकडं बबनदादा असताना दुसरा शिंदे मागतोय. मग आम्ही काय एवढं म्हणजे शून्य आहे का सगळे? म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला या वेळेला मालकाने उभा राहावं.
आमदार आवताडे पण मालकांना.
काय ऐकत नव्हते का पहिल्यापासून?
कुठं ऐकलं, काय ऐकलं? एक उदाहरण सांगा, काय ऐकलं?
तुम्ही सहकार्य केलं.
केलं ना, पक्षाचा आदेश असतो, आम्ही सहकार्य करणार ना, पक्ष आहे शेवटी. मालकाने पक्षासाठी कधी अजून भ्रशब्द काढला नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणतोय, मालकाने पक्षाबद्दल किंवा त्या उमेदवाराबद्दल कधीच भ्रशब्द काढला नाही, कारण ते संयमी माणसं आहेत.
बबनदादाने बी आपल्या बेचाळीस गावाला तर भरपूर निधी दिला असं तुम्ही काय वारंवार.
दिलाय ना, दिला की, पण भरपूर 22,000 मताचं लीड दिलं ना आम्ही 14 गावात, 42 गावात. मग 42 मतदानाचं लीड दिलं, त्यांना तिकडे कमी मतं पडली गेल्या वेळा. पण आम्हाला मालकानं आदेश केल्यानंतर, मोठ्या मालकानं, प्रशांत मालकानं आदेश केला, आम्ही 22,000चं लीड दिलं ना. मग बाळदादा असतील, आम्ही असेल, दिलीप बाप्पा असतील, लक्ष्मण तात्या असेल, आमच्या गावाने भरघोस मतदान पडलं.
भाजपनं जर उमेदवार दिला नाही तर पक्ष भाजपला सोडचिठ्ठी देईल.
ते मालक ठरवणार, ते आमच्या एवढ्या, आम्ही एवढ्या लायकीचं नाही.
दोन्हीकडे थांबा म्हणून.
आम्ही आमचं मालकाचं आम्ही सोडणार नाही. मालकाला तिकीट द्या, आमची एवढीच मागणी आहे.
पवार साहेबांना मी भेटले होते काय?
नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.